Pune शहराला तब्बल 4 वर्षानंतर महापौर मिळाले. पुण्यात आज महापौरपदाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. भाजपच्या मंजुषा नागपुरे यांची महापौरपदी वर्णी लागली आहे. काँग्रेसच्या अश्विनी लांडगे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीतल सावंत यांनी आपले अर्ज माघारी घेतले. त्यामुळे भाजपच्या मंजुषा नागपुरे यांची महापौरपदी बिनविरोध निवड झाली. पुण्यात आज महापौरपदाची निवडणूक पार पडली. खरं तर काही दिवसांपूर्वी झालेल्या अजित पवार, बाबा आढाव आणि सुरेश कलमाडी यांच्या निधनामुळे ही निवडणूक बिनविरोध करण्याची भाजपच्या गटनेत्यांनी विनंती केली. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीने अर्ज मागे घेतले. त्यानंतर भाजपच्या मंजुषा दीपक नागपुरे या महापौरपदी बिनविरोध निवडून आल्या. मंजुषा नागपुरे बिनविरोध निवडून आल्याची जिल्हाधिकारी आणि पीठासन अधिकारी असलेल्या जितेंद्र डुडी यांनी घोषणा केली. पुणे महापालिका निवडणुकीमध्ये भाजपचे सर्वाधिक म्हणजे 119 नगरसेवक हे विजयी झालेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 27 तर काँग्रेसचे 15, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा 1 नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे 3 उमेदवार विजयी झालेत. महापौर पदासाठी भाजपकडून मंजुषा नागपुरे तर उपमहापौर पदासाठी परशुराम वाडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. राष्ट्रवादीकडनं शीतल सावंत यांनी महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज भरला होता, तर उपमहापौर पदासाठी दत्ता बहिरट, काँग्रेसकडनं अश्विनी लांडगे आणि साहिल केदारी यांनी अर्ज भरला होता. आता महापौरपदी निवडून आलेल्या मंजुषा नागपुरे या नेमक्या कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. तर भाजपच्या मंजुषा नागपुरे या तिसऱ्यांदा नगरसेवकपदी निवडून आल्या आहेत. प्रभाग क्रमांक 35 सनसिटी माणिकबाग इथून त्यांनी निवडणूक लढवली होती. मंजुषा नागपुरे या तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. प्रभागातल्या तिन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अर्ज मागे घेतले, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली होती. मंजुषा नागपुरे या सलग तिसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्यात. मंजुषा नागपुरे या भाजपच्या निष्ठावंत नगरसेविका म्हणून ओळखल्या जातात. महापालिकेच्या कामाचा त्यांना चांगला अनुभव आहे. स्थायी समितीसारख्या महत्त्वाच्या समितीवर त्यांनी काम सुद्धा केलंय. तर पुण्याच्या उपमहापौरपदी निवड झालेले परशुराम वाडेकर कोण आहेत त्यावरही एकदा नजर टाकूया. परशुराम वाडेकर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे नेते आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये त्यांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि गेल्या टर्ममध्ये वाडेकरांच्या पत्नी सुनीता वाडेकर या सुद्धा पुण्याच्या उपमहापौर होत्या. आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत परशुराम वाडेकर हे सुद्धा उपमहापौरपदी विराजमान झालेत. वाडेकर कुटुंबामध्ये पत्नी पाठोपाठ पतीला हे असं मानाचं पद मिळण्याची शहरातली ही कदाचित पहिलीच घटना असावी. भाजपच्या या दोन्ही उमेदवारांचं अभिनंदन करण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे आवर्जून आज उपस्थित होते आणि त्यांनी महापौर आणि उपमहापौर यांचं अभिनंदन केलं. तर मागील 4-4.5 वर्षापासून महापौर आणि उपमहापौर हे पद रिक्त राहिलं होतं. त्यामुळे आता पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं निवडून आलेले महापौर आणि उपमहापौर कशा पद्धतीनं काम करतात हे पाहणं आता इथून पुढील काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.